सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात्। स भूमिं विश्वतो वृत्वा गन्तिष्ठद्दशाङ्गुलम्।
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वार.
ज्या काळामध्ये असं वाटायचं की आता मुघलांचं राज्य कधी संपूच शकणार नाही, अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या आशीर्वादाने, आई जिजाऊंच्या प्रेरणेने छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी तलवार हातामध्ये घेतली आणि त्यानंतर 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून मुघलांच्या सेनेला पराजित करून स्वराज्याची स्थापना केली. आणि म्हणून आमच्याकरता छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष आहेत, ते आमचे आराध्य दैवत आहेत.